आपण पाहत आहात रायगड टुडे न्यूज, जनमनाचा कानोसा, समाज मनाचा आरसा.
निवृत्त पोलीस उपनिरीक्षक गोपीनाथ नथुराम दिवेकर यांचे वृद्धापकाळाने निधन. रायगड पोलीस दलाकडून भावपूर्ण श्रद्धांजली. नागोठणे रोशन पत्की. शनिवार दिनांक 13 सप्टेंबर रोजी सकाळी 9च्या दरम्यान नागोठणे येथील रहिवासी निवृत्त पोलीस उपनिरीक्षक गोपीनाथ उर्फ बाळा नथुराम दिवेकर यांचे वयाच्या 79व्या वर्षी वृद्धापकाळाने त्यांच्या राहत्या घरी निधन झाले. त्यांना रायगड पोलीस दल घटक प्रमुख, संपूर्ण रायगड पोलीस दल यांच्यातर्फे भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यात आली. नागोठणे पोलीस ठाण्याकडून दोन पोलीस कर्मचारी त्यांच्या राहत्या घरी येऊन त्यांना मानवंदना देण्यात आली. त्यानंतर त्यांच्या कुटुंबियांकडे भावपूर्ण श्रद्धांजलीचे पत्र देण्यात आले. गोपीनाथ दिवेकर यांना त्यांच्या जवळील लोक, नातेवाईक, मित्रपरिवार बाळा दिवेकर म्हणून हाका मारत असत. विभागात ते बाळा दिवेकर म्हणून सर्वांना परिचित होते. गोपीनाथ दिवेकर हे काही दिवसांपासून आजारी होते. त्यांच्यावर त्यांच्या घरीच डॉक्टरांच्या सल्ल्याने उपचार सुरू होते. त्यांच्या निधनाची बातमी समजताच सर्व समाज बांधवांनी, नातेवाईकांनी त्यांच्या निवासस्थानाकडे धाव घेतली. गेली अनेक वर्ष गोपीनाथ दिवेकर हे डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी यांच्या बैठकीच्या माध्यमातून परमार्थ करीत होते. त्यामुळे बैठक परिवारातील सदस्यांची उपस्थिती देखील लक्षणीय होते. गोपीनाथ दिवेकर यांची पोलीस दलातील अनेक वर्षाची सेवा ही अतिशय प्रामाणिक अशी होती. त्याचबरोबर त्यांनी त्यांच्या पोलीस दलातील सेवेतील अनेक वर्षे ही कर्जत, खालापूर तालुक्यात नोकरी केली. त्याचबरोबर त्यांचे समाजातील सर्व लोकांशी अतिशय जिव्हाळ्याचे संबंध होते. त्यांच्या अंत्यविधीला अनेक स्तरातील अनेक मान्यवर उपस्थित होते. त्यांच्यावर शनिवार दिनांक 13 सप्टेंबर रोजी दुपारी 3:30 वाजता नागोठणे वैकुंठ स्मशानभूमीत अंत्यसंस्कार करण्यात आले. त्यांच्या पश्चात पत्नी जयश्री गोपीनाथ दिवेकर तसेच पवन आणि जगदीश अशी दोन मुले तसेच विवाहित मुलगी सौ उन्नती उदय चव्हाण, दोन सुना, पाच नातवंडे असा मोठा परिवार आहे. त्यांचे दशक्रिया विधी सोमवार दिनांक 22 सप्टेंबर रोजी उद्दर रामेश्वर पाली येथे होणार आहे. तर उत्तर कार्यविधी गुरुवार दिनांक 25 सप्टेंबर रोजी राहत्या घरी होणार असल्याची माहिती दिवेकर कुटुंबियांकडून देण्यात आली.